नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आली आहेत खास नवरदेवासाठी नवीन दहा marathi ukhane. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उखाणा नंबर एक, शेतामध्ये पिकली हिरवी मिरची, शेतामध्ये पिकली हिरवी मिरची, मी तिचा परश्या आणि ती माझी आरची. उखाणा नंबर दोन, नाशिकची द्राक्ष नागपूरची संत्री, नाशिकची द्राक्ष नागपूरची संत्री, टिंबटिंब झाली आजपासून माझी गृहमंत्री. उखाणा नंबर तीन, कृष्णाला पाहून राधा गालात हसली, कृष्णाला पाहून राधा गालात हसली, पहिल्याच भेटीत टिंबटिंब माझ्या प्रेमात फसली. उखाणा नंबर चार, पाण्याने भरला कलश त्यावर झेंडूची फुले, पाण्याने भरला कलश त्यावर झेंडूची फुले, टिंबटिंबाचं नाव घेतल्यावर चेहरा माझा खुले. उखाणा नंबर पाच, लग्न झाले आता संसार करू गोडीने, लग्न झाले आता संसार करू गोडीने, पुढच्या वर्षी जाऊ जेजुरीला जोडीने. उखाणा नंबर सहा, गुलाबाच्या झाडाला आहे खूप काटे, गुलाबाच्या झाडाला आहे खूप काटे, मी गेलो गावी तर टिंबटिंबाला भीती वाटे. उखाणा नंबर सात, कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, टिंबटिंब माझं हृदय आणि मी तिचा श्वास. उखाणा नंबर आठ, प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल, प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल, टिंबटिंबांच्या पदरात खेळवीन पुढच्या वर्षी मूल. उखाणा नंबर नऊ, पौर्णिमेचा चंद्र आहे गोल, पौर्णिमेचा चंद्र आहे गोल, टिंबटिंबाला बघितलं तर गेला माझा तोल. उखाणा नंबर दहा, लग्नाच्या दिवशी मला घोड्यावर बसवले, लग्नाच्या दिवशी मला घोड्यावर बसवले, टिंबटिंबाने मला पावडर लावून फसवले, मला पावडर लावून फसवले. आजचे navrdevache ukhane आपल्याला कसे वाटले हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, जीव लावा आईला, सपोर्ट करा आपल्या मराठी ताईला. आपण भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.